नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
अकलूज. किती आहे त्याचे?
पहिलं आहे.
पहिला रो. दाताला कसे?
चार दात.
चार दात. किती दिवस टाइम आहे हिला?
येईल या.
वेले. खाली काय आहे?
कालवड खाली.
खाली कालवड आहे. कधी होईल?
काल रात्री.
काल होईल काय? किती दिला चेक?
ठीक, आता सात दिलाय.
सात लिटर. कितीला झाला हिचा व्यवहार?
एक पाच.
एक पाचला. तुम्ही विकले काय?
हो.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
हा हा दुसऱ्यांदा. दाताला कसे?
दाताला जुळलेले.
जुळली. दुसऱ्या दाताला किती पिळे?
तीस लिटर.
तीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
एक आठ दिवस.
आठ दिवस. किती किंमत सांगताय?
एक चाळीस.
एक चाळीस. फायनल काय होईल?
एक दहा.
एक दहा. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर वीस पासष्ट पंच्याण्णव सत्तर.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. निमगाव.
निमगाव. किती येतात आहे?
पहिला रोय.
पहिला रो. दाताला
आदत आहे, दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस.
हा.
किती किंमत सांगता येईल?
एकवीस.
एक लाख वीस. फायनल काय होईल?
फायनल होईल लाखाला.
लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी डबल झिरो बारा पंचावन्न.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? जवळा. किती वेळ त्याची? दुसऱ्या त्याची चार दात. बरोबर. किती दिवस टाइम आहे? किती दिवस टाइम आहे?
नाही, आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस. पहिल्या रोला किती पिळे?
पहिल्याला पंचवीस रुपये.
पंचवीस लिटर. किती किंमत सांगता येईल?
एक लाख पाच.
एक लाख पासष्ट हजार. फायनल काय होईल?
फायनल एक पस्तीसला मागते, अजून काय.
एक पस्तीसला मागतील. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव तीस पंच्याहत्तर सव्वीस.
हा. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. आपलं
अकलूज. किती आहे त्याचे?
दुसऱ्या पाहिजे.
दुसऱ्या त्याचे. कधी होईल हे?
खाली
खाली खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड. पहिल्या रोला किती पिळे?
बा चोवीस
वीस प्लस पिळे. किती झाला याचा व्यवहार?
एकाहत्तर आहे.
एकाहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस नऊशे एक तीनशे एकाहत्तर.
हा हा हा.
नमस्कार, कुठलं गाव म्हटलं?
घाण.
घाण.
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सांगलीच आहे तुम्ही. किती गाय घ्यायच्या होत्या आज तुम्हाला?
मला दोन गाय.
दोन घ्यायच्या होत्या. ह्या पाडीचा तुम्ही व्यवहार केलाय. पहिल्या वेताचा आहे.
पहिल्या वेळेला.
दाताला?
चौशे.
दाताला चौसा आहे. काय किंमत नाही घेतला?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीसला घेतले बघा. किती चालेल?
पंचवीस लिटर सांग.
पंचवीस लिटर चालेल की एकदम जोरात.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठलं गाव?
बावडा हे लातूर.
लातूरचे आहेत. किती गाई घेतलेत आज?
मी आज आठ गाई घेतली.
आठ गाई घेतलेत. अं, आज तुम्हाला किती गाय घ्यायच्या होत्या बाजारातून?
मला का बाजारात आज चार गाई
हा.
बापूच्या आठ गाई चॉईस केल्या.
हा.
आणि पहिलं बी मी बापू एक वीस पंचवीस गाई नेलेल्या.
बर बर.
आणि त्याच्यावर बापूवर माझी खात्री बसल्यामुळे मी आज आठ गाईची खरेदी केली.
अं, काय दराने घेतल्या?
ते सरसकट एक लाखाच्या ह्याच्यात.
एक लाखाच्या पटीमध्ये घेतल्यात आठ गाई. आणि काय दूध देतील अशा आशा वाटते तुम्हाला?
दहा अकरा दहा अकरा अकरा बारा अकरा बारा चालणारे.
अकरा बारा अकरा बारा चालणार आहेत.
चालणारे.
आणि तुम्हाला याच्या आधी नेलेले गाय कशा लागल्यात?
चांगले एकदम चांगले लागले.
एकदम चांगल्या लागल्यात. आता आठ गाई लातूरला घेऊन चाललाय तुम्ही?
हा, लातूर खडगाव.
चालतंय. आठ लाखाचा व्यवहार आहे म्हणा.
आठ लाखाचा.
हे बघा, या आठ गाई आहेत. कशा आहेत कमेंटमध्ये सांगा.
दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. किती किंमत सांगताय? एकवीस. फायनल काय होईल? लाखापर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. हा. हा. कुठल्या गावात आहे? अकलूज. किती येत आहे काय? दुसऱ्यांदा. पहिल्या रोला किती पिळे? किती दिवस झाले येऊन?
पाडे. एक लाख एकवीस लाख. सत्त्याण्णव त्रेसष्ट आठशे तीस आठशे वीस.
दोन दहा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. किती वेळ येताचे ही?
गाय दुसरं येतं जे.
दुसऱ्या येताचे. दाताला कसे?
दाताला चौशे आहे.
चौशे. किती दिवस टाइम आहे हिला?
टाइम एक पंधरा दिवस आहे की.
पंधरा दिवस. पहिला रोला किती पिळले?
पहिला रोला बावीस.
बावीस. किती किंमत सांगताय?
याचं सांगतो दोन दहा.
दोन लाख दहा हजार.
हा, दोन लाख दहा हजार.
फायनल?
फायनल एक ऐंशी.
एक ऐंशी. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद चोपन्न चारशे ऐंशी.
हा.
निलेश साळुंके.